भगवान शिवाचे शिवपुराणातील चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील समस्या दूर होतात. नंबर 1, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण सायंकाळी प्रदोष काळामध्ये 4:30 ते 6 वाजेच्या मध्ये एक लोटा पाणी, त्यामध्ये 5 बेलपत्र, त्यात एक कमळगट्टा टाकून भगवान चंद्रेश्वर महादेवाचे नावाने भगवान शंकराला समर्पित करावे. आपली जी कामे असेल ते बोलून आणि विनंती करावी की आमचे हे काम सफल व्हावे आणि ते जल समर्पित करावे आणि हे फक्त पौर्णिमेला करायचे आहे. नंबर 2, चैत्र पौर्णिमेच्या रात्री गर्भवती स्त्रीने आपल्या नाभीवर चंद्राची दृष्टी दाखवल्याने मुलं विकलांग जन्माला येत नाहीत. गर्भातून जे मूल होईल ते मूल हुशार, श्रेष्ठ, चतुर, विद्वान होईल. हे चंद्राची किरणे आपल्या जीवनात देखील तरक्की आणते. नंबर 3, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तांदळाचा एक दाणा, तोही तुटलेला नसावा, अखंड असावा आणि एक बेलपत्र भगवान शंकरांच्या शिवलिंगावर आपली इच्छा बोलून समर्पित करावे. बेलपत्र पालथे व्हावे आणि दांडीचा भाग आपल्याकडे असावे. ते वाहताना चंद्रेश्वर महादेवांचे नाव घ्यावे आणि समर्पित करावे. तसेच एक लोटा जल अर्पित करावे. ते जल आपल्या डोळ्यांना लावावे आणि पुन्हा एकदा चंद्रेश्वर महादेवांना स्मरण करावे आणि घरी यावे. पुढच्या पौर्णिमेपर्यंत चंद्रमौली भोलेनाथ आपली इच्छा पूर्ण करेल. नंबर 4, ज्या मुलांची दृष्टी कमजोर असते त्या मुलांनी चैत्र पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता भगवान चंद्रदेवांचे दर्शन करावे. 5 ते 7 मिनिट चंद्रदेवाकडे बघावे व नंतर एका पिंपळाच्या पानावर खीर चंद्राखाली ठेवलेली खीर थोडी चाटावी व नंतर चंद्रदेवाचे दर्शन घ्यावे. नंबर 5, चैत्र पौर्णिमेला तसेच प्रत्येक पौर्णिमेला दुधापासून खीर किंवा दुधापासून दुसरे पदार्थ बनतात. त्याच्या घरात कधीही क्लेश होत नाहीत. नंबर 6, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक लोटा जल व सफेद रंगाचे फूल अर्पण केल्याने पूर्ण लक्ष्मी प्राप्त होते.
नंबर 7, चैत्र पौर्णिमेच्या रात्री पिंपळाची 5 पाने घेऊन त्यावर खीर ठेवून खाल्ल्यास दम्याचे आजार तसेच श्वास घेण्याचे जे आजार असतात ते दूर होतात. नंबर 8, शास्त्रानुसार चैत्र पौर्णिमेला तसेच खास करून प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचे आगमन होते. म्हणून जर तुम्ही धन प्राप्त करण्याची इच्छा बाळगत असाल तर सकाळ या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीची पूजा करावी व लक्ष्मीला आपली घरी आगमन होण्यासाठी आमंत्रित करावे. लक्ष्मी कृपा तुमच्यावर कायम बनून राहील. नंबर 9, चैत्र पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीसोबत विष्णूंची पूजा करावी. ती एखाद्या ब्राह्मणाकडून केली तर सर्वोत्तम ठरेल. नंबर 10, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांच्या मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचे पाठ करावा. नंबर 11, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानाने बनवलेले तोरण लावल्याने घरातील वातावरण शुभता येते. नंबर 12, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडे पाणी घालून मुख्य दारावर ओम किंवा स्वास्तिक काढावे. नंबर 13, चैत्र पौर्णिमेच्या रात्री शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावावा आणि ओम रुद्राय नमः मंत्राचा जप करावा. नंबर 14, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी एका पिंपळाच्या पानावर थोडे तांदूळ घेऊन रात्री डोळ्यांना लावावे व पूर्ण शरीरावरून स्वतःवरून उतरवून मुख्य दरवाजाजवळ ठेवावे. पौर्णिमेची रात्र संपल्यानंतर ते सकाळ आपल्या हातात घेऊन त्याचा वास घ्यावा आणि वाहत्या पाण्यात सोडावे. कसलाही आजार असेल तर तो निघून जातो. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.